हुतात्म्यांची क्रांतीभूमी वैराग येथे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे भव्य स्वागत. नमस्कार, मी इंद्रायणी सुतार, PM news मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या ताज्या घडामोडी. चला तर मग उर्वरित बातमीकडे. रोजगार हमीचा कायदा तयार करण्यात सरकारला भाग पाडणारे भाई चंद्रकांत दत्ताजीराव नाईक निंबाळकर यांच्या वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथे मराठा संवाद बैठक आयोजित करण्यात आली होती. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील व माजी शिक्षण व आरोग्य सभापती मकरंद वसंतराव नाईक निंबाळकर यांच्या हस्ते पुष्पहार व फुलांचे उधळण करीत पूजा करण्यात आली. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांचे स्टेजवरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी वैराग व वैराग भागातील सकल मराठा समाजाच्या वतीने मनोज जरांगे पाटील यांचा डॉक्टर कपिलदादा कोरके, मकरंद मालक वसंतराव नाईक निंबाळकर, मराठा आरक्षण उपोषणकर्ते आनंदराव काशीद, माजी ग्रामपंचायत सदस्य अरुणभाऊ सावंत, युवा नेते सरकार राजेश नाईक निंबाळकर, माजी सरपंच उमेश क्षीरसागर, मराठा सेवा संघाचे अध्यक्ष धनंजय गरड, प्रगतशील शेतकरी राजेंद्र वसंतराव नाईक निंबाळकर यांनी पुष्पहार व विना देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी उपस्थित जनसमुदायास मार्गदर्शन केले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून मराठी सेवा संघाचे प्रवक्ते प्राध्यापक प्रदीप दादा सोळुंके, उद्योजक सुधाकर गायकवाड सर्जापूरकर, ॲडव्होकेट बाबासाहेब बाबर, संभाजी ब्रिगेडचे आनंदराव गवळी, दिलीप रावजी सोपल समर्थक समाधान पवार, समीरभाई शेख, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती अध्यक्ष मनोज वाघमारे, विकास मगर, दादासाहेब मोरे, बाळासाहेब खेंदाड, महादेव ढोले, नंदकुमार पांढरमिसे सह मराठा सेवा संघाचे व विविध पक्षातील व संघटनेतील कार्यकर्ते उपस्थित होते. मराठा संवाद बैठकीच्या काळात कोणत्याही अनुचित प्रकार घडू नये म्हणून वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. PM news करिता मी इंद्रायणी सुतारसह मुख्य संपादक किशोर सोनवणे, वैराग.